तुर्कीच्या लष्कराचे एअरफोर्स सी एकशे तीस हे मालवाहू हर्क्युलिस विमान रविवारी कराची विमानतळावर उतरलं. त्यामध्ये तुर्कीने पाकिस्तानला Bayraktar T B two drone, अत्याधुनिक प्रगत शस्त्रे आणि लष्करी तंत्रज्ञान असलेली इतर उपकरणं पुरवली आहेत. या बायरकतार ड्रोनचा वापर याआधी युक्रेन रशिया युद्धात मोठ्या प्रमाणात करण्यात आला होता. हे शस्त्र आता भारताच्या विरोधात वापरण्याची तयारी सुरू आहे. तुर्की आणि पाकिस्तानचे धार्मिक सांस्कृतिक संबंध जुने आहेत. त्यातच तुर्की आणि पाकिस्तानने अलीकडे लष्करी भागीदारी देखील मजबूत केली आहे. संयुक्त युद्ध सराव, लष्करी प्रशिक्षण, ड्रोन टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान आणि गुप्तचर माहितीची देवाणघेवाण करणं यासारख्या गोष्टींचा यात समावेश आहे. भारताने काही वर्षांपूर्वी तुर्कीच्या काश्मीरबाबतच्या भूमिकेवर देखील नाराजी व्यक्त केली होती. यातच भारताविरोधात लढण्यासाठी तुर्की पाकिस्तानला मोठी लष्करी मदत करताना दिसत आहे आणि भारताच्या दृष्टीने हे एक मोठी आव्हानात्मक वेळ आहे. पण आपला भारतही त्यांच्यापेक्षा कमी नाहीये याची कल्पना देखील त्यांना असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आणखी कोणकोणते देश पाकिस्तानला मदत करतील? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच ऑन Media च्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद.